नमस्कार, मी कविता, कविता's टेस्टी फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण झणझणीत पाटवडी व त्याचा रस्सा कसा करायचा ते पाहणार आहोत. बऱ्याच ठिकाणी याला वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. याला पाटोडी, पाटवडी, थापीवडी, थापटवडी असेही बोलतात. ही भाजी बनवायला खूपच सोपी आहे, तोंडाला चव आणणारी आहे. घरात भाजी नसेल तर घरच्या बेसिक साहित्यांपासूनच ही भाजी आपण बनवू शकतो. मटणाच्या रश्श्यापेक्षा काही कमी नाही. श्रावण महिन्यात आपण नॉनव्हेज खात नाही, नॉनव्हेजला हा बेस्ट ऑप्शन आहे. चला तरी हा पाटवडीचा रस्सा कसा करायचा ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी लागणारं साहित्य, आधी आपण वडीचं साहित्य पाहूया. त्यासाठी मी एक वाटी ना बेसन घेतलेलं आहे. बेसन हे चांगलं दाबून घेतलेलं आहे, असं मोकळं घेतलेलं नाही आहे, कारण या बेसनावरच आपलं पाण्याचं प्रमाण ठरणार आहे. तर मी दाबून ना चांगलं एक वाटी बेसन घेतलेलं आहे. मोहरी, जिरे, हळद, एक पाच हिरवी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर, लसूण, ओवा थोडासा, हिंग आणि मीठ. सर्वात आधी आपण वडीसाठी वाटण तयार करूया. त्यासाठी हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि थोडा ओवा. ओवा याच्यामध्ये ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल, पण वडी बेसनाची आहे ना, मग ती बाधू नये म्हणून मी याच्यामध्ये थोडा ओवा घेतलेला आहे. याचं आता वाटण करून घेते. हे बघा, हे मिश्रण मी असं बारीक केलेलं आहे, एकदम बारीक पेस्ट नाही केली आहे, थोडं जाडसरच ठेवलेलं आहे. रश्श्यासाठी लागणारं साहित्य, इथे एक मोठा कांदा घेतलेला आहे, पाव वाटी खोबरं, कोथिंबीर, लाल तिखट, हळद. हा घरगुती आपला काळा मसाला आहे. याची रेसिपी पण आपल्या चॅनलवर टाकलेली आहे बघा, खूप छान लागते याच्याने आपली भाजी. आलं, लसूण, खसखस आणि मीठ. गॅसवर ना मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यात तेल घालते. या वडीसाठी ना थोडंसं तेल जास्त घाला, म्हणजे छान बनते वडी. तेल चांगलं गरम झालेलं आहे आपलं, त्यात मी आता मोहरी घालते, जिरे, हिंग, हळद. जे वाटण केलेलं आहे ना आपण, तर ते वाटण पण घालूया. हे वाटण आहे ना तेलामध्ये चांगलं परतून घ्या व्यवस्थित, म्हणजे आले लसूणचा ना कच्चा वास जाईल. आता मी याच्यामध्ये पाणी घालते. आपण हे एक वाटी असं चांगलं दाबून पीठ घेतलं होतं ना, त्यासाठी मी दीड वाटी पाणी घालते.
चवीपुरतं थोडं मीठ आणि थोडी कोथिंबीर. पाण्याला आपल्या उकळी आल्यावरच आपण बेसन हाटणार आहे. थंड पाण्यात नका टाकू बेसन. पाण्याला उकळी आलेली आहे आणि गॅस कमी करूनच बेसन टाका, फुल गॅसवर बेसन नका टाकू, म्हणजे गाठी होतील नाही तर. थोडं थोडं बेसन टाका आणि असं पीठ ना वैरून घ्या याच्यामध्ये. पिठाचा बघा व्यवस्थित गोळा झालेला आहे. तुम्हाला जर असं पीठ येत नसेल ना वैरता आणि गाठी होत असेल ना तर तुम्ही हेच पीठ ना दीड वाटी पाण्यामध्ये कालवून पण केलं तरी चालेल, तरी पण त्याच्या पण वड्या चांगल्या पडतात. ही मला प्रॅक्टिस आहे म्हणून मी या पद्धतीने केलेलं आहे. आणि पीठ हे करताना ना लाकडी चमचा किंवा उलथनं घ्या, त्याच्याने ना गाठी खूप कमी होतात. हे पीठ आपण दोन मिनिटं वाफवून घेऊया. दोन मिनिट झाले आहे बघा, हे पीठ ना आपलं चांगलं व्यवस्थित शिजलं आहे. हे वडीचं पीठ आहे ना, तुम्ही नॉनस्टिकच्याच भांड्यात करा, अजिबातच खाली बघा चिटकत नाही. आपण ॲल्युमिनियम स्टीलचं केलं ना तर बेसन नाही खूप चिटकतं मग भांड्याला. आता याची वडी थापून घेऊया. ताटाला बघा मी आधीच तेल लावून घेतलेलं आहे, याच्यातच आपण आता वड्या थापूया. आणि वाटीला पण तेल लावून घ्या, त्याच्यानेच ना आपण ही वडी थापून घेऊया व्यवस्थित. आता सध्या खूप गरम आहे, थोडंसं थंड झालं ना तर मग हाताने पण थापलं तरी चालेल. हे बघा मिश्रण व्यवस्थित ना मी ताटामध्ये थापून घेतलेलं आहे. याच्यावरच आता खोबऱ्याचा किस लावते. हे डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे मी, तुम्ही आपण नॉर्मल किसून घेतलं तरी चालेल घरचं. आणि थोडीशी कोथिंबीर, ते पण सर्व असं व्यवस्थित दाबून घेऊया. आणि हे मिश्रण पूर्ण गार झाल्यावरच आपण कट करूया. वडीचं मिश्रण ना आपलं गार होतंय तोपर्यंत ना आपण मसाल्याचं वाटण करूया. थोडं तेल घातलं कढईमध्ये, तेल चांगलं गरम झालं, याच्यामध्ये मी आता एक कांदा घालते. हा एक मोठा कांदा घेतलेला आहे मी. कांदा बघा छान भाजलेला आहे व्यवस्थित गुलाबी रंगाचा. त्याच्यामध्ये आता खोबरं घालते. हे खोबरं पण ना आपण चांगलं भाजून घेऊया कांद्याबरोबर आणखी. हे वाटण आहे ना चांगलं व्यवस्थित भाजलं ना तरच रस्सा मस्त बनतो. खोबरं पण चांगलं भाजलेलं आहे बघा. आता मी याच्यात खसखस घालते. खसखस आधी घालू नका तुम्ही, खसखस ना लवकर करपते. अगदी एक अर्धा मिनिटच खसखस आपल्याला भाजायची याच्यात.
आणि बारीक गॅसवरच भाजते बघा मी, हे खसखस मोठा नाही केलेला आहे. याच्यातच हा लसूण आणि हे आलं पण एक अर्धा मिनटं भाजून घेऊया. हे सर्व चांगलं भाजून घेतलेलं आहे बघा मी. आता हे आपण गार करूया आणि मग याचं वाटण करूया. गॅस बंद करते मी. हे सर्व मिश्रण गार झालेलं आहे बघा. आता मी याच्या वड्या पाडते. शंकरपाळीच्या आकाराच्या आपल्याला वड्या पाडायच्या आहेत. हे बघा वड्या किती छान पडलेल्या आहे बघा, आपल्या मस्त वड्या झालेल्या आहे. ह्या वड्या नुसत्या खायला पण चांगल्या लागतात किंवा आपण जेवताना ना साईड डिश म्हणून पण घेऊ शकता त्या वड्या. एरवी पण अशा खायला खूप छान आहे वड्या. हे वाटण आहे ना मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घेऊया. याच्यामध्ये ना मी या कोथिंबीरीच्या काड्या पण घातलेल्या आहे बघा. या काड्यांनी ना भाजीची चव खूप छान वाढते आणि या काड्यांमध्ये जीवनसत्व पाल्यापेक्षा ना जास्त आहे, त्यामुळे मी नेहमी या कवळ्या काड्यांना वाटणामध्ये वापरत असते. आणि वरनं थोडी कोथिंबीर पण, थोडंसं पाणी टाकून ना एकदम छान पेस्ट करून घेऊया आपण याची. हा मसाला बघा मी छान एकदम बारीक वाटून घेतलेला आहे. आता आपण याची भाजी करूया. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये कढईत तेल घालते मी. आता एक दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे बघा. छान मस्त आपल्याला झणझणीत रस्सा करायचा आहे, त्याच्यामुळं जरा तेल आणि तिखट पण ना छान व्यवस्थित घाला तरच ही भाजी खूप छान चवीला लागते. तेल चांगलं गरम झालेलं आहे, याच्यामध्ये ना तमालपत्र घालते मी आणि हे वाटण घालते जे वाटलेलं आहे. हे वाटण आहे ना तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला, तेल सुटेपर्यंत मस्त. मसाला थोडा परतून घेतलेला आहे. आता आपण सुके मसाले घालूया याच्यात. थोडीशी हळद, एक चमचा लाल तिखट आणि दोन चमचे काळा मसाला. तुमच्याकडे समजा असा काळा मसाला नसेल आणि तुम्हाला ही जर भाजी करायची असेल ना तर तुम्ही लाल तिखट आणि गरम मसाला वापरा आणि मग याच्यामध्ये ना धने जिरे पूड घाला जरा, तशी पण भाजी तुम्ही करू शकता. किंवा तुमच्याकडे कोल्हापुरी मसाला असेल तोही घातला तरी चालेल. हे तेल सुटेपर्यंत ना छान परतून घेते मी आता. या भाजीमध्ये घालण्यासाठी ना साईडला मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. हेच गरम पाणी आपल्याला या भाजीत टाकायचं आहे, थंड नाही टाकायचं. मसाला चांगला व्यवस्थित भाजलाय बघा, तेल सुटलंय साईडला. मसाला चांगला भाजल्यावरच याच्यामध्ये आपण पाणी घालूया. याच्यात आता मी पाणी घालते. हे दोन ग्लास पाणी घातलेलं आहे बघा मी याच्यामध्ये. आणि गरमच पाणी घाला, गरम पाण्याने ना भाजीला तर्री खूप छान येते.
याच्यामध्ये मी थोडं आणखीन पाणी घालते. तुम्हाला रस्सा कसा घट्ट पातळ पाहिजे आहे ना त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता याच्यात. पण हा रस्सा ना थोडा पातळच चांगला लागतो, भाकरीबरोबर कुस्करून खायला मस्त लागतो हा रस्सा. तुम्ही जर माझ्या मसाल्याची रेसिपी अजून बघितली नसेल ना तर नक्की बघा, खूप छान झाला आहे तो मसाला चवीला. त्याच्यानेच या सर्व भाज्या आपण व्हेज नॉनव्हेज भाज्या छान बनवू शकतो. त्याची लिंक ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे बघा. याच्यामध्ये ना चवीपुरतं मीठ घालते मी. आता आपण या भाजीला ना व्यवस्थित चांगली उकळी येऊ देऊया. भाजीला बघा चांगली उकळी आलेली आहे. किती सोपी आहे बघा भाजी करायला, अगदी घरच्या बेसिक साहित्यांपासूनच केलेली आहे बघा ही भाजी. आपल्या घरात भाजी नसेल ना तर ही भाजी आपण सहज करू शकतो. सध्या पावसाळ्यामध्ये एकतर भाज्या मिळत नाही आणि मिळाल्या तरी खूप महाग आणि चांगल्याही मिळत नाही. तर याचा आपण कधी बेत करू शकतो घरी. खूप छान लागते पण ही भाजी चवीला, तोंडाला ना खूप चांगली चव येते या भाजीने. असा चांगला झणझणीत रस्सा आणि वडी एकदम मस्त बेत आहे. गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला बघा तवंग किती छान आलेला आहे बघा. आता ही भाजी सर्व करून घेते. हा बघा मस्त झणझणीत तोंडाला चव आणणारा पाटवडीचा रस्सा तयार झालेला आहे. हा तुम्ही भाकरी, चपाती, भाताबरोबरही खाऊ शकतात. हा पाटवडीचा रस्सा तुम्ही एकदा तरी नक्की करून बघा, खूप आवडेल तुमच्या घरच्यांना.
हे बघा, इथं मी दीक्षित लाईफस्टाईलनुसार थाळी सजवलेली आहे. ही अशी थाळी ना मी रोज घे खात असते, कारण सध्या मी दीक्षित लाईफस्टाईल फॉलो करत आहे ना. याच्यामध्ये फक्त भाजी आहे ना ती बदलते, बाकीचं रोजचं हे आहार आहे ना, काकडी, टोमॅटो, मोड आलेले मूग, दही वगैरे ना, हे ही कढीपत्त्याची चटणी पण इथं दिलेली आहे. याची रेसिपी आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेली आहे बघा. फक्त भाजी बदलते, बाकी सगळं हे रोज असतं जेवणाला. हे हे बघा इथं भाकर मी किती छान पातळ मऊ लुसलुशीत केलेली आहे. अगदी संध्याकाळपर्यंत पण मऊ राहणारी अशी भाकर केलेली आहे बघा. तुम्हाला जर अशी भाकरचा व्हिडिओ पाहायचा असेल ना तर मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा, मी त्याचा पण व्हिडिओ नक्की शेअर करेन तुम्हाला. खूप मस्त पातळ भाकर झालेली आहे बघा ही, आणि या भाजीबरोबर ही भाकर खूप छान लागते.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.